ही बघा. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही पुन्हा एकदा भर दुपारी आलोय. तर चला, आज मांग्या नेतोय कुठेतरी, बोलतोय उन्हाचं मच्छी लागतं मग निघालोय.
झाल्यावर ना दादा.
जा झाला ना. आणि आपला माणूस तो बघा कसरत करताना.
सावकाश जा पण.
तर चला, आता आमचा प्रवास सुरू झालेला आहे. मागे आमचा होरी चालवतोय. आम्हाला काय होरी बिरी चालवता येत नाही. आम्ही 12 सुचिताला इथे येऊन बसलेलो. मागे गेला जाल काढाय. तर व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. गल टाकायला, रॉड फिशिंगला, रॉड नाही बेट फिशिंगला. तर चला भेटूया.
भेटू टाका.
तू उघड्या नको करू, काय करतोय आता? तुम्हाला एक दाखवतो. आता मंग्यानी सांगितलंय जागा चेंज. राहुल पहिला कोपरा धरून बसलेला. आता मंग्या जसा बोललास राहुल तुला इकडे यायचं आहे, तसा जरासा त्याचा
अरे येतं काय भाई, मी मध्ये पण बसू शकतो रे.
तो
अरे पडली असा झोपला होडीत जसा काय.
जसा काय मस्त असा असेल. ही आहे खरी खाडीतलं किंवा नदीतील मच्छीमारीचा आनंद. म्हणजे आम्ही मासे पकडायला पण आलोय आणि हा असा होडीचा आनंद. म्हणजे आता आम्ही कंडाल टाकलेली आहे तिकडे, तो व्हिडिओ वेगळा येईल. आणि आता आम्ही 2 तास बेट फिशिंग करणार आहोत. तर बघूया 2 तासात आपल्याला किती मच्छी भेटते ती. तोपर्यंत मी ह्या होडीत अजून जवळ 1 तासभर आम्हाला होडी चालून पुढे जायचं आहे. तोपर्यंत मी 1 तास आराम करतो. 1 तासाने उठू आणि बघू.
कसं नाही लागत रे, 10 मिनिटं जास्त.
हे आहे खाडीतील कांदळवन, मँग्रोव्हची झाडं. तुम्ही पण खाडीत राहत असाल तर ही मँग्रोव्हची झाडं तोडू नका, कारण ही झाडं आपल्याला जो वादळ वगैरे येतं, सुनामी वगैरे येतं, त्याच्यापासून जमीन वाचवण्याचं काम करतात. ते चालू आहे ना.
हो भाऊ.
तुम्हाला फाटी बिटी पाहिजे असेल तर तिकडे सुक्यावरती काढा, जंगलात जावा, पण ही झाडं चुकूनही तोडू नका.
जंगलात जंगलात जा, जंगलात किती पडलेले आहेत.
तो बघ आत्ता ठेपालशील बघ तो बघ.
एक झाड आहे
नाही रे.
वाचलास वाचलास.
असा कुठं बाबा, असा असतात. काय काय करत जायला लागते आम्हाला. तुला काय रे, सुक्याव काढलेस का काय? याला आपण ऐक नाही.
तू काय झारा धरायला बघतस?
झाडा म्हणजे हा काय करतोय बघ.
वारा मग साईडून घेतोय.
एवढी तुझा गेला काय तुझी जागा का नाही?
ही बघ खाली तेव्हा काट्या
लांब लांब आहे. आमचा तांडेल दमला.
वाऱ्यामुळं.
मला आणाय पाहिजे होता रे. इथं नाही काय कोणता पिशवी
आत्ता लागली दादूसला ताप.
काय जमली सुटली.
या या
काय होतंय?
नाही सागरला
आत्ता गल बघा फक्त.
आता वाकवलाय.
आता वाकवलाय.
गे गे
कसला पीस आलाय काय माहित नाही. शिंगाला आहे का तांब आहे ती, पण मला तर वाटतं शिंगालाच आला. जे आहे शिंगाला आला. पांचट
मला मोठी स्ट्राईक आहे का तुला? त्या बघू काट्या बघ. पोटाकडून धर, पोटाकडून.
शिंगाला पॉक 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 शिंगाला.
मगाशी कसली मोठी होती ती. मगाशी
फिर से एक बार. काय करलास?
हलक्या हाताने काहीतरी जड आलाय. हलक्या हाताने शिंगाला लागला बोललो का?
हलक्या हाताने शिंगाला लागला परत.
परत एक पोक शेंगाला.
मिशन शिंगाला.
तांबीन करणं शेंगाल्यान घर भरवलं त्यांनी डायरेक्ट. टक्कली. हा आता दोघं जण फिरतील. अरे एक बार तिसऱ्यांदा.
तिकडे कुठं चाललाय तो? तिकडे काय कर.
आला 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 आला.
नहीं निकाला मैंने, हमने एक भी नहीं निकाला अभी तक.
याने तीन तीन शिंगाड्या काढल्या, आम्हाला एक पण लागत नाही.
Quack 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 quack. आलोय काय पकडाय आणि आम्हाला भेटतायत काय? तिसरा शिंगाला, बाईट शिंगालीची येते. मस्त साईज आहे बघा. काय करू टाकू याला. आणि पुन्हा एकदा आला शिंगाला. अरे इकडे
हे नाही तांब आली
<laughs>
फायनली.
फायनली हा गल कोणाचा आहे?
जेचेसाठी आलेलो. यो माणूस आलता खास काम करायला न्यायला लागलेले आहे बघा, तीन तीन शिंगाल्या फायनली लागली.
<laughs> तीन शिंगाल्यानंतर आता वाटलेला परत हेच आलाय, पण लागली ताप. चला बाई, गेम सुरू. ही बघा पक्की.
तो बघा, तो आमचा अँगलर चावललाय आता.
ह्याला पण स्ट्राईक घालती.
हा माझ्या शांती.
आता मी कशाला तो टाक
हा लागली लागली पक्की लागली.
पक्का काहीतरी आहे हो सागर,
नाही, तेवढंच आहे, तेवढंच आहे,
एवढाच आहे.
आला जवळ
तेवढंच आहे.
दुलवतं काहीतरी, दुलवतंय.
आला जवळ आला. हा हा काय आला? शिंगाली आहे शिंगाली आहे शिंगाली आहे.
काय बघ, निघाले मोठी.
टोकेर टोकेर,
चौथा टोकेर.
चौथा टोकेर
गिल्ला का काय?
गिरला त्याने.
आता कठीण आहे ना लवकर पार नेला आतमध्ये.
त्यात हे दे, त्यात अजून एक पकड आहे बघ. आणि अजून एक मस्त टोकेर लागलाय आणि गल पक्का गिरलाय. नको दाखव, जाम गिरलाय, त्याला डेंजर काम आहे.
तर आता आमची रॉड फिशिंग, बेट फिशिंग झालेली आहे आणि आपण जी मगाशी कंडाल टाकले, जाला टाकलाय शेनशा, तो आता आपण उलटायला जाऊ आणि बघूया ते जाल्यात किती मच्छी लागते ती. आम्ही जाम दमलोय पण आम्ही मच्छी काढणार. आम्हाला एवढी मच्छी भेटलेली आहे, पक्का काम झालाय पक्का.
10 पीस भेटले,
10 पीस भेटलं, 2 तासात 10 पीस.
8 शिंगाले आणि 2 वर.
तर अशीच आमची खाडीतली मासेमारी आणि कंडालीची, बोक्षीची मासेमारी तुम्हाला पाहायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील. धन्यवाद.